दो लफ्जों की है दिल की
ओवी, कसं वाटतंय?
हाय पती.
कहानी, या है मोहब्बत
या है या है.
वफा.
<laughs>
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आता आम्ही निघालेलो आहोत ऑस्ट्रियावरून इटलीला जाण्यासाठी. सगळ्यांची तयारी झाली आहे, पॅकिंग चालू आहे आणि खूपच सुंदर आहे ऑस्ट्रिया पण. मी ना तुम्हाला एक झाडाचं पान दाखवते. म्हणजे आता जसं जसं सीझन चेंज होत जाईल ना, तशी इकडची जी झाडांचा पानांचा जो रंग आहे तो चेंज होत जातो. तर एका झाडाचा जो झाला आहे तो मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली हे बघ पान, हे छान दिसतंय ना, हे बघा ना, ना
ओके, कुठं? अरे हा, फॉल कलर्स.
सुंदर वाटतंय.
हो हो.
अशा प्रकारे ॲक्च्युली जसं जसं विंटर आता हा जसं जसा सीझन कमी होत चेंज होत जाईल ना, तसं तसा रंग पूर्ण चेंज होत जाईल पानांचा पण. हे बघा, याचा रंग बघा किती सुंदर आहे ना. मी ना पहिल्या दिवसापासून इथे आल्यापासून ॲक्च्युली मनामध्ये माझ्या होतं की या रंगाचं झाड दिसलं पाहिजे, या रंगाचं, आणि फायनली ते दिसलं म्हणून जास्त बरं वाटले मला. आता ते फोटोग्राफी चालू आहे आय मुलीची आणि बाबांची. आणि बघ किती सुंदर फुलं आहेत इथे. वाव, छान दिसतंय सगळं. झाले फोटो काढून?
हो, फोटो काढून झालेले आहेत. आता निघायचे
चला आता ऑस्ट्रियावरून निघायचंय कुठे आपल्याला?
इटलीला.
इटली. इटलीला जाऊन काय खायचंय?
इडली, पिझ्झा,
<laughs> इटलीला जाऊन काय खायचंय? इडली, <laughs> Pizza pizza.
इडली.
सगळ्यांच्या बॅग गाडीमध्ये ठेवायचं काम चालू आहे. खूप छान आहे, मजा आली या क्लायमेटमध्ये. आणि ह्याच मंडळी, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची की आपली युरोपची ट्रिप आता आपण लॉन्च केली आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये. सो जर तुम्हाला युरोप ट्रिप बुक करायची असेल तर करू शकतात. Nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावरती व्हॉट्सअप करून, मेसेज करून. थायलंडची ट्रिप देखील आहे. आणि ऑस्ट्रिया म्हणजे मी सांगेन ना, युरोपबद्दल खूप सुंदर आहे, खूप सुंदर. आणि आपल्यासोबत तर सगळीच सोय होते, त्याच्यामुळे भारीच एक नंबर मजा येते, सगळे खुश होत आहेत सगळे. पॅकिंग चालू आहे. मी आपल्या बॅग सगळ्यांच्या. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची fly with fly with Ovi, actually fly with Ovi. आमचा आता जस्ट ब्रेक झालेला आहे, वॉशरूम ब्रेक झालेला आहे, टी ब्रेक, वॉशरूम ब्रेक. तर आता जस्ट आम्ही आता इटलीला पोहोचलेलो आहोत. आणि जरा इथे ऊन आहे, गारवा तर आहे, मध्ये मध्ये गारवा आहे, मध्ये मध्ये ऊन चालू आहे. इथे बघूया पुढे काय कसं असणार आहे वातावरण ते. पण आता आता ऑनलाईन मी चेक केलं तर त्याच्यावरून असं दिसतंय का तिकडे जरा ऊन आहे, म्हणजे पंचवीस वगैरे, थर्टी पंचवीस twenty twenty five twenty seven temperature आहे तिकडे.
आता बघू पुढे काय ते कसं वातावरण असणार. आणि इकडे पॉईंट, इकडे एक आता स्टॉप घेतलेला सगळ्यांनी, वॉशरूम स्टॉप. तर आज जाते आता, बघते सगळ्यांचं काय चालू आहे. लगेच शॉपिंग सगळ्यांची सुरू झाली आहे, लगेच शॉपिंग. हे बघा, आपल्या सगळ्या मेंबर्सची शॉपिंग सुरू झाली आहे. हे बघा, हे फ्रेग्रन्ससाठी असतं ना, अं, सुगंध, एअर फ्रेशनर, हा ते. शॉपिंग सुरू, लगेच शॉपिंग सुरू ना. खाऊ घेतला, ओके. आता इथे पिझ्झा आहे, सगळ्यांनी ऑर्डर दिलेली आहे पिझ्झासाठी. पिझ्झाची ऑर्डर दिलेली आहे. चुपा चुप्स, चुपा चुप्स, चुपा चुप्स.
आणि आम्ही इटलीच्या बॉर्डरमध्ये आलो आहोत आणि लंच चालू आहे सगळ्यांचा. हे बघा, सगळ्यांना पॅक लंच दिलेला आहे आणि सगळं लंच करतायत आपल्या. सगळेजण मस्त बसतायत आणि आज चांगलं ऊन पण आलंय, थंडी कमी आहे थोडी. वा, बघा, ओवीने तुम्हाला करायला लावली घसरगुंडी.
लंच ब्रेक होता, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. मस्त व्हेज बिर्याणी होती, चना मसाला होता, दही आणि ऍपल आणि पाण्याची बाटली, अशी सगळी सोय होती. त्याच्यामुळे सगळं. आणि आज तर बिर्याणीला टेस्ट एक नंबर होती. आणि आमचा इओ काय खातोय?
Like on the start.
What you are eating? What you are eating? This is what? काहीतरी खातोय खरं.
This is the the ham with uh, nothing sandwich.
Cramp. Nothing. Okay, cramp sandwich.
It's good, but it's very good.
Okay, very good. Okay, good good.
You wanna try?
No, I have already done.
Don't eat ham? Oh yeah, okay.
No, yes.
Why not?
I eat veg biryani.
Aha, okay. You are veg- vegetarian.
Uh, yes, I'm vegetarian. Today is Thursday.
At Thursday you have this is in your culture.
Today Thursday, yes.
Culture you have uh, for tomorrow.
Yes, today is fasting.
Today you can eat this.
Yeah, okay, yeah, change.
It's very good. Try in Italy.
Okay, tomorrow we will try.
Like uh, name prosciutto crudo.
What name?
Prosciutto crudo.
Shuto crudo.
Prosciutto, prosciutto.
Prosciutto.
In Italian Italian language.
Okay, prosciutto.
Otherwise in English, uh, like a ham, but uh, it's not cooked, you know, because you have to, yes, only on the air, waiting, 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 and that's it good for it.
Okay, it's only steam. This is only steam. Okay, eh, this is not cook.
Oh.
Oh. ते कुक नाही केलेलं आहे, स्टीम पण नाही केलेलं आहे, ते फक्त ड्राय केलेलं आहे आणि ब्रेड सोबत खातात. ओके, त्यांच्या कल्चरमध्ये ते खातात. सो गुड गुड. यो का चलो. हम्म? गौरव काका केस का खेचले तू?
काय पण बोलते.
हा मुलगा ओवीला त्रास देतोय बघा, ह्याच्याकडे नीट बघा बघा.
आ?
छोटे येणार आहे.
दस बिलियन रुपये.
दस बिलियन रुपये तुम्ही देना पडेगा. हा, आणि ओवीला हे सगळे मिळून सतवतात. गौरव दादा, धीरज दादा, प्रथम दादा आणि काजल दीदी माझी आहे. सगळ्यांची फुल एक फॅमिली बॉन्डिंग झाली आहे भारी. कसं होतं आजचं जेवण?
मस्त.
Good. Yeah, okay, dried ham. Okay okay ham, okay, dried ham. चला काका, काकांनी आजही टी शर्ट घातले आपलं फ्लाय विथ रंजिताचं आणि काकींचे ते फोटो काढतायत. हे बघा, हे टी शर्ट आपल्याकडनं आपण सगळ्यांना दिलं होतं. Fly with Ranjita explore Europe. चलो फास्ट. ओ ओ, केवढा खाऊ आणला आज.
तिकडे स्वित्झर्लंडला केलं ना त्यांना जास्त.
नाही, मस्त छान आहे. आणलात ना खाऊ, आणलात ना, बस. छान काका फोटो काढतायत. आणि बघा, आणि ऊन आहे इटलीला पुढे जाऊन. सगळ्यांचं ड्रायव्हर उभ्या उभ्या जेवतो, ड्रायव्हर बसून जेवतच नाही. ड्रायव्हर नाही, कॅप्टन, कॅप्टन, कॅप्टन यो.
What a wasted time. Should have been here on the outside, read the signs. Used to call you mine. Gave it my best, but I don't need one more try. 'Cause
तर मंडळी, आम्ही आता कुठे पोहोचलो रंजिता?
इटली, व्हेनिस, व्हेनिसला, सॉरी.
इटली नाही, व्हेनिस. आता व्हेनिसला पोचलोय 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 हार्बरवर आणि आता इथे बोट पकडून आम्ही व्हेनिस आयलंडवर जाणार आहोत आणि करणार आहोत गोंडोला राईड.
पोटलोय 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 पोटलोय.
गोंडोला तुम्ही बघितला असेल अ, अमिताभच्या मूवीमध्ये जे गाणं आहे अमिताभ आणि झीनत अमानचं, दो लफ्जो की,
हा, लो दो लफ्जों की है असंच का की कहाणी.
तर त्या गाण्यामध्ये जी गोंडोला म्हणजे बोट राईड आहे ना, ती आता आम्ही करणार आहोत सगळ्यांसोबत. आणि आमचा छोटा बघा पुढे चाललाय, हा बघा.
छोटू राम पुढे चाललाय.
छोटू लीडर आहे ना सगळ्यांचा, मागे जाऊन बसतो, सगळ्यांना सांगतो, कोणाला सांगते तुला पन्नास टक्के डिस्काउंट, कोणाला सांगते फ्रीमध्ये तुला घेऊन जाईल मी.
छोटू फुल एन्जॉय करतोय. छोटू फुल एन्जॉय करतोय.
असा आहे आमचा छोटू. पण उतरला का बाबा लागतो छोटूला. काय छोटू?
बसमध्ये बसला की बाकी सगळे उतरल्यावर बाबा.
हा बाबा. चला, आता लगेच आमची बोट सुटणार आहे आणि आपण आता करणार आहोत गोंडोला राईड व्हेनिसची. गोंडोला आणि गंडवला.
गोंडुलाने गोंडवला.
आज नाही गंडवणार गोंडोला. चलो, तरी आहे बोट.
baby, I'm all out of hope. Could I find it when I go? Think we're only here to stay alive, stay alive now. Funny, we ran out of kicks. Now you only make me sick. Think we're only here to stay alive now. 'Cause I know what a waste, what a crime, what a time, and I should go. So I take what I can and I toss it in the car. Drive away down the highway, I can't stay. 'Cause I know.
That all I know, it's time to go. Oh, it's time to go.
होय, कुठे चाललो आता आपण?
गंडोला राईडला.
गंडोला राईडला. चला. आणि ही आहे इथली फेमस बोट राईड, जिथे अमिताभचं गाणं शूट झालं होतं ना, ज्या बोटीवर, दो लफ्जों की है ये कहाणी. आणि आता आम्ही सर्व करणार आहोत गंडोला राईड. ह्याला गंडोला म्हणतात. हे बघा, एकामध्ये चार ते पाच जण बसतात. काजल, बाय बाय. बसा, आरामात बसा.
Been on me.
Bye.
Ah, we won't be the same.
आणि आता चालली माली family.
Don't you call me up, 'cause we badly need this change.
ह्यांचं नाव पण मालीच आहे, पाहिलं, मालीच आहे त्यांच्यामध्ये पण.
Uh, maybe I'm all out of hope.
Bye
Could I find it when I go? Think we're only here to stay alive, stay alive now.
<laughs> bye
Funny, we ran out of kicks. Now you only make me sick. Think we're only here to stay alive now.
bye bye
'Cause I know what a waste, what a crime, what a time, and I should go.
bye bye.
So I take what I can.
hello ओवी, कसं वाटतंय?
दो लफ्जों की है दिल की कहानी, या है मोहब्बत.
हाय प्रतीक. या है
मोहब्बत या है
या. <laughs>
गाणं आम्हाला कुणालाही येत नाहीये, पण एवढाच पाठ आहे की असं लो दो लफ्जो की है ये कहाणी आणि ते आम्ही
आणि
The famous Bollywood song जे शूट झालेलं अमिताभ बच्चन आणि रेखाचं,
आपलं बोलतोय.
हा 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 झीनत अमान.
Zeenat Aman, I am sorry, slip of tongue.
Yes. <laughs>
तर त्या जागी आम्ही आता गंडोला राईड करणार आहोत, व्हेनिस, इटली.
आणि जर का तुम्ही प्लॅन करत असाल, तुमचं लग्न झालं असेल, हनीमून ट्रिप किंवा तुम्हाला युरोपला यायचं असेल, तर आपली पुढची ट्रिप आहे
ये
चार ऑक्टोबरला
चार ऑक्टोबरला. आम्ही आहोतच तुमच्या सोबत, तर नक्की प्लॅन करा.
हो.
तुम्ही नक्कीच या, तुम्हाला आवडेल, खूप सुंदर आहे.
<laughs> आणि ह्या नंबरवरती तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअप करायचा आहे. नंबर बघा
Nine one seven zero seven zero three nine seven zero.
Nine one seven zero seven zero three nine seven zero.
आणि तुमची Europe trip, dream Europe trip book करा.
What a wasted time. Should have been here on the outside, read the signs. Used to call you
कसं वाटतंय सोनू तुला
मस्त.
mine.
आता? आवडलं का तुला Italy?
Gave it my best, but I don't need one more.
काय लोकेशन आहे मस्त. काय
आम्ही एक रील बघितलेला, त्याच्यात बोलत होते, एक ऐसा शहर आहे जहाँ जिथे सगळे लोक ऑफिसला जातात आणि सगळीकडे जाताना बोट घेऊन जातात.
हम्म का? कारण कारण हे शहरच पाण्यामध्ये आहे.
माहिती नाही.
पाण्यात आहे कारण हे शहर.
मग तुला इथे जर तू राहिलीस तर तुला शाळेत पण बोटीतून जावं लागेल.
हा हा
वाव, किती छान. किती कसं वाटतंय तुला या गोंडोला राईड मध्ये?
मस्त.
मजा येते?
श पाण्यात आहे शहर.
पाण्यात आहे, हो, हे शहरच पाण्यात आहे.
हे शहर पाण्यात आहे बघ ना, आपण पाण्यातून जातोय आतमध्ये. ही सगळी घरं आहेत बघ, सर्व घर आहेत आणि आपण त्याच्यामधून जा- पाण्यातून जातोय.
वाव, ते बघ छोट्याशा कॅनल मधून जात, टनल मधून, ते बघा, ते बघ त्या
किती सुंदर, किती सुंदर आहे.
आता बघा, एवढ्या शार्प आर्कच्या ब्रिज खालती कसं टर्न घेतात, स्किल आहे त्याची.
टनल मधून जात.
बघा, exact without touching the wall. तुम्ही सगळ्यांनी Europe experience करावं फ्लाय विथ रंजिता बरोबर.
Experience.
नक्कीच तुमचा एक्सपिरियन्स मजेदार असणार आहे. So hope to see you soon.
अच्छा, मला एक तुम्हाला विचारायचं प्रतीक, तुम्ही याच्या अगोदर खूप साऱ्या ट्रिप केल्या आहेत वेगवेगळ्या कंपन्यांसोबत.
Correct correct
अं, तुम्ही एवढ्या वर्षांपासून आहात त्या एक्सपिरियन्समध्ये, सो तुमचा आमच्यासोबतचा एक्सपिरियन्स कसा आहे ते
absolutely.
Fly with Ranjita सोबतचा अनुभव कसा आहे?
सांगा. फ्लाय विथ रंजिता.
बघा, मी पहिल्या दिवशीच बसमध्ये हे केलेलं अनाऊन्स. मी बऱ्याचशा family leisure trips, MICE, corporate करतो, पण कुठलाही ग्रुप इनिशियल समज दहा दिवसाची टूर असेल तर चार पाच दिवस त्यांना मिनिमम लागतात. हा पहिला मी ह्यांचा ग्रुप करतोय आणि पहिल्या दिवसातच मे बी रिपीट कस्टमर्स होते त्यांचे, हावेवर जे फर्स्ट टाइम कस्टमर्स होते त्यांचं जेलिंग एवढ्या लवकर मी आणि कुठल्याही ग्रुप टूरमध्ये बघितलं नव्हतं. So hats off to you.
Thank you.
Thank you.
आम्ही ॲक्च्युली येताना हे जे मेंबर्स असतात त्यांना मेंबर्स नाही मानत, आम्ही आमची फॅमिली मानतो. तुम्ही बघितलं असेल की त्यांना काही त्रास होऊ नये म्हणून आम्ही दोघंही त्यासाठी किती कधी कधी थोडंसं.
Absolutely absolute. तुम्ही जे तुमचा स्लोगन आहे तो you are like serving to the full to your slogan.
हा,
So best of luck.
thank you so much.
तुम्हाला काय आवडलं सगळ्यात जास्त आपल्या ट्रिप मधला?
पहिली गोष्ट बॉन्डिंग, तुमचा स्वभाव दोघांचा, ओवी सकट. Okay, Ovi is the charmer of all groups I hope in in the past. या ग्रुपमध्ये तर मी एक्सपिरियन्स करतोच आहे. सो एकंदरीत तुमचा स्वभाव, तुम्ही ज्या ज्या पद्धतीने आपल्या गेस्टना हँडल करता, जसं तुम्ही म्हणाला, it's not a guest, it's a family member.
Family.
So that is the plus point, U S P of Fly with Ranjita.
Thank you.
Thank you. तर मंडळी, नक्की बुक करा तुमची ट्रिप.
आणि आपली थायलंडची ट्रिप पण लॉन्च झालेली आहे, ती देखील तुम्ही बुक करू शकता.
एकोणीस एकोणीस ऑगस्ट.
किती तारखेला आहे? एकोणीस ऑगस्टला थायलंडची ट्रिप आहे आणि युरोपला यायचं असेल तर चार ऑक्टोबर.
हे करतात.
आणि बघा किती छोटीशी जागा आहे त्याच्यामधून.
Now you only make me sick. Think we're only here to stay alive now. 'Cause I know what a waste, what a crime, what a time, and I should go.
Bye bye. आम्हाला ग्रीन सिग्नल मिळाला, तुम्हाला red signal.
So I take what I can and I toss it in the car.
Bye.
Drive away down the highway, I can't stay. 'Cause I know that all I know, it's time.
आणि अशा प्रकारे आमचा व्हेनिसचा दिवस संपलेला आहे. आता आम्ही रिटर्न चाललोय इटलीला. आणि ओवीची कॅप बघितली का? ओवी, कॅप दाखव.
या या सगळ्यांनी.
लंडन देखा, युरोप देखा और जगा Japan.
Doll doll doll.
I know what a waste, what a crime, what a time, and I should go. So I take what I can and I toss it in the car. Drive away down the highway, I can't stay. 'Cause I know that all I know, it's time to go.
Hello. हाय, एकत्र एकत्र.
Uh, it's time to go.
La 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 दो लफ्जों की है दिल की कहानी, या है मोहब्बत या है जवानी. ला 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 ला.
Make me sick. Think we're only here to stay alive now. 'Cause I know what a waste, what a crime, what a time, and I should go. So I take what I can and I toss it in the car. Drive away down the highway, I can't stay. 'Cause I
आणि मंडळी, आता वाजले संध्याकाळचे साडेसात आणि उजेड बघा, असं वाटतंय की दुपार झाली आहे, पण इथे नऊ दहा अकरा वाजेपर्यंत असं उजेडच असतो. आणि ही आहे आमची बस आणि आता झाली जेवणाची वेळ. सगळे आता ग्रुप आपला जेवायला चालले आणि आता आम्ही आहोत इटलीमध्ये. जेवणामध्ये काय तुम्हाला दाखवतो, चला. जेवणामध्ये पापड, सॅलड, रोटी, डाळ आहे, कोफ्ता कोफ्ता कोफ्ता, ही आहे व्हेज सब्जी आणि इथे आहे चिकन, प्रोटीनसाठी chicken.
It's time to go. It's time to go. It's all I know. It's time to go. 'Cause I know what a waste, what a crime, what a time, and I should go.